महाराष्ट्राच्या राजकारणात काही नाती जाहीर नसतात, पण ती राजकीय प्रवासाला दिशा देणारी असतात. असंच एक नातं म्हणजे शरद पवार आणि सुरेश कलमाडी यांच्यातील राजकीय समीकरण आणि त्या समीकरणातून घडलेले काही रंजक किस्से ऐकूयात या व्हिडिओमधून. पुण्याच्या राजकारणात सुरेश कलमाडी हे नाव पुढे येत असताना शरद पवार हे त्यांच्या राजकीय वाटचालीतले मार्गदर्शक होते. एकदा दिल्लीतल्या पक्ष बैठकीमध्ये सुरेश कलमाडी यांनी पुण्यासाठी मोठ्या विकास प्रकल्पाची मांडणी केली होती. अनेक वरिष्ठ नेते याबद्दल साशंक होते. शरद पवारांनी एकच वाक्य तेव्हा उच्चारलं, कलमाडी पुण्याचा विचार करतो, त्याला त्याचं काम करू द्या. हा विश्वास इतका ठाम होता की कलमाडी यांना केंद्रात मंत्रीपद मिळालं आणि पुढे पुण्यात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा सुविधा सुद्धा उभ्या राहिल्यात. कॉमनवेल्थ गेमच्या काळामध्ये एक वादळ उठलं होतं. कलमाडी अडचणीत आले तेव्हा राजकीय वर्तुळात एकच चर्चा होती, ती म्हणजे पवार साहेब यावर काय भूमिका घेणार. तेव्हा शरद पवारांनी सार्वजनिक टीका टाळली, पण जवळच्या मंडळींना सांगितलं, चुका तपासल्या जातील पण जुने योगदान विसरता येणार नाही. 1990 दशकाच्या मध्यात पुणे लोकसभा मतदारसंघाचं राजकारण चांगलंच तापलं होतं. काँग्रेससाठी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा बनला होता. सुरेश कलमाडी यांच्यावर पक्षानं मोठी जबाबदारी सोपवली. निवडणुकीच्या आधी दिल्लीत शरद पवार आणि सुरेश कलमाडी यांची भेट सुद्धा झाली होती. कलमाडी तेव्हा थोडे अस्वस्थ वाटले. पुण्यातून अंतर्गत विरोध, स्थानिक गटबाजी या सगळ्यांमुळे विजयाबाबत ते शंका व्यक्त करत होते. तेव्हा शरद पवारांनी अत्यंत साध्या पण धारदार शब्दात कलमाडींना सांगितलं, पुणे जिंकलंस तर दिल्ली आपोआप उघडेल. या एका वाक्यात पवारांचा राजकीय मंत्र होता. पहिले मतदारसंघ जिंका, लोकांशी नातं जे आहे ते मजबूत ठेवा, मगच राष्ट्रीय राजकारणात वजन येतं. कलमाडी पुण्यात उतरले, संघटन मजबूत केलं, निवडणूक जिंकली. त्यानंतर त्यांना केंद्रीय मंत्रिपदाची संधी सुद्धा मिळाली आणि पुढे भारतीय ऑलिम्पिक संघटनेत सुद्धा नेतृत्वाची भूमिका त्यांनी बजावली. राजकारणात मतभेद होतात, वाद सुद्धा होतात, पण काही नाती अनुभव, विश्वास आणि परस्पर सामंजस्याने घडलेली असतात. शरद पवार आणि सुरेश कलमाडी यांचं नातं हे त्याचंच एक जिवंत उदाहरण आहे.